एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक विवाहित महिला होती. सुखाचा संसार सुरू होता आणि या सुखाच्या संसारामध्ये त्या महिलेला एक 7 वर्षाचा मुलगा सुद्धा होता. पण मात्र लग्नानंतर नवऱ्याचा खरा स्वभाव त्या महिलेला समजू लागला होता. कारण की नवरा दारू पिऊ लागला, बायकोला भांडू लागला आणि रोज तीच तीच किरकिर करू लागला. म्हणून त्या बायकोला आता संसार नकोसा वाटला, म्हणून तिचं नवऱ्यासोबत जमतच नव्हतं. मग नवऱ्यासोबत जमत नाही म्हणून गावातल्याच एका तरुणासोबत त्या महिलेचे प्रेम संबंध निर्माण झाले. म्हणजे ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीमध्ये रूपांतर झाल्यानंतर त्या दोघा जणांचं बोलणं चालणं हे मोठ्या प्रमाणात वाढलं. मग बोलणं चालणं एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलं की यांच्या आता लपून लपून छपून छपून भेटीगाठी सुद्धा सुरू झाल्या. आणि भेटीगाठी सुरू झाल्यानंतर तो जो तरुण आहे त्या तरुणानं त्या विवाहित महिलेला लग्नाचं आश्वासन दिलं. त्यानं सांगितलं, तुझा नवरा दारू पितो, तुला मारहाण करतो, तो काय तुझा संसार सुखाचा करेल, मी आहे ना, मी तुला चांगलं सांभाळतो, तुझ्या लेकराला सांभाळतो आणि तुझं आयुष्य सुखकर करतो, असं वचन त्या तरुणानं त्या विवाहित महिलेला दिलं. मग आता त्या महिलेला नवऱ्यापेक्षा जास्त तो तरुणच आवडू लागला आणि तिनं त्या तरुणावर डोळ्यावर पट्टी बांधून विश्वास ठेवला. आता विश्वास ठेवल्यानंतर तो तरुण त्या महिलेचा उपभोग घेत होता आणि बघता बघता हा प्रकार वारंवार घडत होता. जेव्हा या संपूर्ण प्रकरणाला 2 वर्ष झाले आणि त्या तरुणानं त्या महिलेसोबत लग्न करायला नकार दिला, तेव्हा घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचंय. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे मुंबईतील कळंबोली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. कारण की याच पोलीस ठाण्यामध्ये त्या तरुणाविरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. परंतु या संपूर्ण घटनेला गोष्टीला सुरुवात होते ती म्हणजे साताऱ्यातील पाटण तालुक्यामधून. कारण की साताऱ्यातील पाटण तालुक्यामध्येच एका गावामध्ये पवईमधल्या एका महिलेचं लग्न या गावामध्ये झालं होतं आणि ती या ठिकाणी नवऱ्याच्या घरी राहायला आली होती. मग याच परिसरामध्ये राहणारा एक रोहित नावाचा तरुण होता आणि त्या तरुणाची त्या महिलेसोबत ओळख झाली होती. आता सुरुवातीला ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. कारण की त्या महिलेचा नवरा दारू पित होता, तिच्यासोबत वाद घालत होता, दोघांमध्ये भांडणं होत होते आणि त्यांच्या दोघाला एक 7 वर्षाचा मुलगा देखील होता. मग याच दरम्यान त्या महिलेची ओळख रोहित नावाच्या तरुणासोबत झाली आणि ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये, दोघांच्या भेटीगाठी, बोलणं चालणं अगदी सगळे काही मनमोकळेपणानं झालं.
कारण की त्या तरुणानं त्या महिलेला लग्नाचं आश्वासन दिलं होतं, तुला सांभाळतो, तुझ्या लेकराला सांभाळतो, पुढचा संसार सुखाचा करतो, असे वेगवेगळे आश्वासनं दिल्यामुळं त्या महिलेनं सुद्धा त्याच्यावर विश्वास ठेवला होता. बघता बघता या संपूर्ण प्रकरणाला 2 वर्ष झाले. या 2 वर्षामध्ये दोघांनी एकमेकांसोबत अनेक वेळा सगळं काही केलं, पण मात्र जेव्हा लग्न करण्याची वेळ आली तेव्हा त्या रोहित नावाच्या तरुणानं त्या महिलेला लग्न करण्यासाठी नकार दिला. म्हणजे टाळाटाळ करू लागला, आज करू उद्या करू, असं करू तसं करू, त्याच्या लग्नाला चालढकल करू लागला. पण मात्र त्या विवाहित महिलेच्या माघारीच या रोहितनं 2 महिन्यापूर्वीच एका दुसऱ्याच महिलेसोबत लग्न जमवलं, साखरपुडा केला आणि या सगळ्या गोष्टीची माहिती त्या विवाहित महिलेला माहीत झाली. यानं 2 वर्ष आपला उपभोग घेतला, आपल्यासोबत सगळं काही केलं, लग्नाचं आश्वासन दिलं, लेकराला सांभाळतो म्हणून सांगितलं, त्याच्यासाठी ती नवरा सोडून या ठिकाणी आली आणि आज त्यानंच दुसऱ्या महिलेसोबत लग्न करण्याचं ठरवलं, दुसऱ्या महिलेसोबत लग्न करण्यासाठी तारीख काढली. त्यामुळं या विवाहित महिलेची तळपायाची आग मस्तकाला गेली. तिनं रोहितच्या होणाऱ्या बायकोला घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला आणि तिथूनच या संपूर्ण प्रकरणाला वाचा फुटली. त्या विवाहित महिलेनं कळंबोली पोलीस ठाण्यामध्ये त्या आरोपी रोहित विरोधात रीतसर तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. आता या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेत पोलिसांनी त्या आरोपीला ताब्यात घेतला आहे आणि त्याची आता कसून चौकशी सुरू आहे, कायदेशीर कारवाई सुरू आहे. पण मात्र सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात, विवाहबाह्य संबंधाचं प्रमाण कशा पद्धतीनं वाढत चाललंय, एकीकडे महिला, मुली, तरुणी यांना कोणी लग्नाचा आमिष देतंय, कोणी पैशाचा आमिष देतंय, कोणी नोकरीचा आमिष देतंय आणि कशा पद्धतीनं फसवणूक करतोय हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलं असेल. आता ज्या पद्धतीने या सगळ्या घटना घडतायत त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.